पक्का डेंजर आहे रे नाक थोडा.
इकडं पप्पा.
कुठं पपई आणायला कुठं?
अरे पिकली नाही ती.
अरे कच्चीच आहे ती. अरे ती कच्चीच आहे, पिकेल नाही. अरे कच्ची आहे.
चालेल.
उचल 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 उचल. उचलत आहे का? थांब रे भाऊ, इकडे ये तू बाजूला ये. हा हा, धर धर धर.
उचल ना.
पप्पा उडत नाही.
उचल उचल उचल
अजून एक नाक तोडा उडा. बघायचे का?
उचल ना.
इथं हात
इकडून उचल. हा उचल. ए सांडस वाल्या, काय चालाय सांडशीचं काम? इकडे घे, इकडे घे,
गेला.
नेऊन दे आका.
काका.
हा. सुप्रभात मंडळी, मी डांगणातून Jalindar gabhale म्हणजे जालू आणि गावाकडच्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. झापापासून निघायचा म्हणलो ना, प्रियंशला चुकून निघा लागत आहे, नाही तर मग लगेच मागं लागत आहे. आजचं काय त्या भात उपणून टाकला आणि त्या वजी ठेवली, त्याच्यामुळं व्हिडिओही पूर्ण नाही झाला रात्री एडिट करता करता. तो सकाळी केला बाकीचा आणि आता 8:45ला निघालो आहे अपलोड करायला. म्हणजे रोजचं मावलं नियोजन आता असंच झालं आहे. सकाळशी उठायचा, व्हिडिओ अपुरा राहतेच, संध्याकाळी एडिट करता करता झोप लागत आहे, पण त्या सकाळी पूर्ण करायचा, पूर्ण करून मग अपलोडला नवण्यात जायचा. आता अपलोड करायला चाललो आहे नवण्यामध्ये. व्हिडिओ अपलोड करून आता खाली चाललो आहे. पाणी आता सगळे आटत आलं आहे, ह्या जाळीचा पाणी, तसा पियाचा पाणी इथं वर आहे, पण जनावराला इडं आता आटलायच पार. हे भात करून झाला, काल वाळत होता इडं. काय चालायला तुमचा?
पोरगा हागतो हागतो.
आता मस्त झालं एकदम पाणी.
सकाळी आपण विचारत होतो वाडीला झालंय. अगं हाय या बाई, या बाई, तशी.
पाणी ओढून भिजून गेला लगेच. सवय नाही ना. पे लगेच हा काय भिजून गेला.
थांब ना, घरी कायला चालाय? जेवाय आहे का घरी जेवाय? अरे आता इकडं माकरी येतील आणि तू कुठे जेवाय चालाय?
आणि वरून जेवण येईल.
मम्मीला विचारून पाय बरं.
मम्मी, मम्मी, आ दादी, जेवायला आलो का आला?
अरे तू नीट विचार ना, जेवाय आहे का विचार ना घरी, म्हणा जेवाय आणू का कुठून?
जेवायला आलो का गो? फोटो काय ना फोटो
फोटो काढला ना, या फोटोच काढतो, यामध्ये तोंड काढलं पितोय,
बोलते.
काढला झाला आता.
दाखव.
पळ तू, तू लपून घेतोय तो आला तोंड
काय नाही आता.
लपितोय, पळ.
आता.
हा असा काढ ना, काढितो. वर मोटर लावले टाकी भरायला सोलरची. आता विहिरीचा पाणी चांगला झालाय, स्वच्छ स्वच्छ हा ना रे.
हा. मग माझा फोटो काढ आता.
आता काढला ना भाऊ,
दाखव.
दाखवला तरी म्हणतो दाखव.
नाही.
आज इथला भात सवंगी त्या ती, आणि इथला झाला का खालचाही मोड्याच्या रुमट्यातल्या सवंगायचे. मग त्याच्यामुळं आज काही व्हिडिओच्या जास्त मागं लागलोय नाही. आज जरा म्हणजे घाई आहे बा कामाची, आज झाला पाहिजे सगळा. काय आलाय खाली, झाली झोप? दिदी कन त्यांच्याकडे जातो का? ताप झालाय तसा कमी,
ए हे नका, काय झालं याच्या?
त्या दरवाजाखाली लागला होता त्याचा.
काय लागलं रे
इकडे पै.
बाबा? काय करतो?
खातो का पेरू? खातो?
ते झोपून झोपून घे, झोप ना.
देऊ का तुला? देऊ तुला? खाशील का?
नाही कधी ज्या पोंड्यामधला भात काढला, कापून घेतला, त्या पोंड्या कडकून गेल्यात एकदम. तर मग त्यांच्यात पाणी सोडायचे, हाही म्हणवायचं आणि त्यांच्या इकडूनच एक पाईप न्यायचे. आता तो नेऊन आणि त्या पाणी सोडायचे तिकडच्या पोंडीत, कावाट्या पोंडीत. हा असाच पाईप आहे वाटतं, पाया लागल म्हणजे मी पाहिलं नाही. आगुकडेच्या कुशीत हाच पाईप आहे र. घे मग काय आता, हा एक तुकडा आणि हा एक तुकडा आहे,
दादा म्हणला होता जास्त लांब, पण जास्त लांबची गरज नाही वाटत ना.
नाही काय गरज.
चाल तिकडे निघाला. आजी.
तो लांब पाईप आहे ना, त्याला नाही ना.
काय रे आजचा टाकला <laughs> गरम पाणी पाईपामध्ये तापून गेलाय पाणी. त्या पपया ती पपया नाही का <laughs> या काकड्या पिकून गेल्या ती काकड्या. हे दोन पाईप न्यायचे ती. आयुष्यन परीची काही गरज नाही पडली, पण आल्यात त्या आमच्या बरोबर.
किती मोठमोठे दगड वाहून गेले पुराने.
हे पहा ह्या पोंडीत भिजवायचे. ही एवढी भिजवेल आहे तिकडं टोकाला, इकडंच राहिलं आहे फक्त, तिकडं पाईप पुरत नव्हता, तिकडं जोडायची आता हा पाईप. आता हे इकडून वरच्या एरीमधून वस पाईपानं पाणी आणलेलं आहे आणि हे काय डायरेक्ट जोडायचा, इथं चालू केला का झाला पाणी चालू. या पाईपाला शाकीट बसवायची, हे आता तापून बसवायला लागेल.
ठीक आहे, बस. किती बसू? थोडंसं बसू ना, पण मग निघायला पाहिजे.
निघायला पाहिजे <coughs> बसवेल मग.
कधीच नाही
किती गरम आहे रे.
लई.
हा इकडं मागं चला आता. इचू बिचू निघत होती पळत तिथं पाण्याचे नको जाऊ आता. हे अशा वावरातून इचू निघत होती बाबा.
बघ कसा
बाबा
हे पा इचू, हे अशा वावरामध्ये इचू निघत होती.
हे बघ हे बघ बघ हे बघ कसं चावत आलं.
इचूंचा बेव राहत आहे.
हे बघ नांगे नाही बघ, हे बघ हे बघ ही नांगे, हे बघ ही ही याला हे राहते काटा पाहिला का?
कुठं
हा बघ, हा बघ काटावर. हां
दाखव बरं कसं चावतोय.
हे बघ त्याला काय केलं लगेच.
बोट ठेवतो का त्याच्यावर?
हे बघ हे बघ पाहिला ना?
त्या बाई
तेव्हा तेव्हा तेव्हा
त्या बघ, त्या बघ.
तेव्हा याच्यात विष राहते सगळं.
म्हणजे ते मागच्या याच्यात राहत आहे का?
हे
पुढं नाही काय राहत?
अरे
पुढं फक्त ते धरायला.
आता जाता आता ह्या तणासनी याचे तणासनीला काय आणले नव्हता, दोनच येत होता. दादाने ह्या गवताचा बनवलाय.
अरे कोण आहे? आई.
ए, कोण आहे रे? अरे गोल! अरे कोण आहे?
एवढी पेंडी आणली का तो? बाबा लय काम केला बाबा. आणि तू कायला बुकत होता
त्याच्यामुळं मला वर यायला लागला पका बुकत होता.
का? जेवायला आल्यात सगळे?
सगळे नाही.
मग आता आता परत निघायचे माग नाही रे?
आता मी या घेऊन जाते खाली. तो म्हणतो मी येतो एक पेंडी घेऊन.
हां कार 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 निघत आहे का? निघाला ना.
आणि मग त्याच्यातच विचारत आहे.
नको ती राहू दे.
ती नाही, ती नाही भाऊ, ती नाही, ती राहू दे, ती राहू दे ना.
ती तुझ्या डोक्यावर दे तुझ्या डोक्यावर घे जा. असा घे. हा, घे नानाला म्हणा फोटो काढा.
हा दे इकडं. हा राहू दे, इथंच ठेवायची ही. हां ए कुठं कुठं ए कुठं चालला तू?
किती नंबर आहे?
व तधी काय म्हणताय पवार?
आणा, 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 आणा. नाही आपल्या चूल पेटवाय घेऊन जाय. चूल पेटवाय घेऊन जाय. पाणी तापून ठेवा मला आंघोळीला जाय आता.
ओय बाबू. काय झालं रे? काय झालं आता? जेवण झाले माणसांची? नाही कुणी आता आता एवढा कापून झालाय, आता खाली बांधायची वाटतं. सगळी पक्की कापायला बिड्या, कोणीच बोल ना सध्या ना.
बाप लावायचा माझा दिवस गेला. बापाला दिली का काय मंडळी काय?
आता कैशी गाणं म्हणते ती,
गाणं म्हणा ना. आता खेळची गाणी त्याची रेशन ती गाणी म्हणून.
म्हणा ना बायानो गाणी.
गाणं म्हणणारीच नाही रे ती.
हा ना, नाही तर गाणी गाणी.
तेच ते.
सोनीवर झापा कटाली असं म्हणून काली आणला याला. बांधातला आणि ह्या मोड्याच्या रोमठ्यातला कापून झाला. इथे पक्का वाढलंय खेकडीचा पक्का उकीर येईल ती. हे पहा, हे असा उकीर येईल ती. आता ह्या वाळवून द्यायला लागेल एखाद दोन दिवस, त्याच्यावर पक्का खेकड्या आणखी उकीर आणणार ती, म्हणजे गोळा करताना वैतागच होईल. आता काय अंधारच पडेल. आजची सुट्टी झाली, उद्याला मग बांधायला लागेल. ज्या परवाच्या दिवशी तेराच्या दिवशी कापेल होता ना, हे इकडचा खालचा तिकडचा त्या बांधायला लागेल. मग ते करता संध्याकाळी आळवी करायला लागतील. गोळा करायचा लगेच, टाईम तर झालाय, पण आता थोडासा बांधू. कार कडकून गेलाय, वाल भिजवायला लागल.
माझी नानी कुठे रे भाऊ? माझी नानी होती, तुझी नाही, तुझी नाही, माझी माझी नानी, माझी नानी, माझी नानी.
आतीला बोलून आणवाय ना. हा,
चल जायचं का?
दिद्या करायच्या दिद्या आहे ना आरुष, काय करायचं आपल्याला? बोल. तिच्या का काय आहे? ताट वाढलंय. नानी का काय आहे? नानी काम करते ना. बोल ना दादा,
दादा
काय करतो?
काय दादा कावळाला
कामाला गेलता का? कामाला गेलता?
घेतला.
एवढ्या पेंड्या बांधून झाल्या, थोड्या वेळात आळा होतं म्हणून. काय रे, काय आलाय तुम्ही? हे आरू
नाना तुम्ही होत्या पण वजी आणली होती बुडवेल भाताची, त्याच्यावर गेला असं मग आम्ही काय इकडे बसलोय, त्याच्यावरून पडला खाली बुकत होता.
थांब थांब. हा हा,
आणि मग आई ना काय त्या खाऊ आणलं तर त्या खाला आणि म्हणतो चल आपण इथं पावडर लावून दिलं.
मग ध्यान द्यायचा.
ऐकू का गेले
आई आई गेली घरी.
मला?
हा, तुला नाही न्याला. जातो का आती बरोबर जातो का? तिकडं कुठे चालाय? मी चालत जा पाक ये बाबा. <laughs> कालपासून जरा आजारी आहे प्रियांश, त्याच्यामुळं त्यांना लय वैताग दिलाय. वैताग दिलाय म्हणजे पक्का मागं लागत आहे आणि निघून आलो का मग जा पक्का रडत आहे.
हो
तू पक्की पळत येते, इकडंच थांबायचं बाजूला. हा, पक्की पळत येत.
पक्की परत येत असती.
मस्त तिकडून इकडून चरून आले का असे उदाळत येते ना, पक्की पळत येते खळ्यामधून आहे पार.
हा कर कर खालचा. हा दाब दाब दाब. अजून एकदा दाब.
पुढून करायचा पाय खालून गेला पाहिजे. एकच नावर एक एकच झाले का आई?
पहिल्यांदा
आता आई आई मी आता करते आई म्हणून तू.
<laughs> परत एकदा, परत एकदा.
तुला येतही नाही.
आता लय फास्ट केले ते.
नीट म्हणायचा. ही काडी मोडली तो खराट्याची काडी. पळ पळ सोड.
म्या नाही.
हा म्हणा बाय, हा आता तू ये म्हणा.
काय करतोय रे भाऊ?
ते आज मला म्हणत जाणार आहे म्हणून म्हणला, गेलाय का नाही ते मला माहीतच नाही ना.
ताडपत्रीची गडी घालायची आणि हे भात भरायला लागल ना. मला आता लय झोप चाले, डुकल्या झोप लागली होती. ते ताडपत्रीची गडी करायची होती. परत उठून म्हणजे जागेवर नव्हतं झोपलो, एडिटिंग करता करता झोपलो होतो. तो व्हिडिओ निम्माच झाला आहे, बाकी उद्या सकाळी होईल. चला मग हा व्हिडिओ आता इथे संपूयात. कमेंट करून सांगा कसं झालं आहे ते. लई असं बनवलं आहे गाय गाय कसं तरी. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. शुभरात्री.